नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येक वाहन मालकांना, महाराष्ट्रातील जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका व हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आता शासनाची सर्व कामं ही पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं ही होत असतात. म्हणजे आता शासनाला इथून पुढं आपणाला कुठलाही जो अर्ज आपण कुठलाही शासनाकडं करून द्या, आपणाला संगणकाच्या माध्यमातून आपल्या मोबाईलवरूनच हा अर्ज करायचा आहे. आणि मग तुमचं कुठलंही काम असून द्या, अगदी आता महिलांच्यासाठी सुद्धा जे दीड हजाराची योजना आहे ते सुद्धा पेपरलेसच काम आहे. म्हणजे कुठला अर्जच द्यायचा नाही, तुम्ही ऑनलाईनच हा अर्ज भरायचा आहे. तर आता आर टी ओची तर पेपरलेस सेवा अशी चालू झालेली आहे. पण हे काय लोकच काय करतात, लोकच म्हणतात आर टी ओवाले काम करत नाहीत, नुसते कागदं घेऊन जात आहेत आणि सगळे लुटालूट करतात. हे मात्र तितकंच सत्य आहे. तर त्यासाठी आता प्रत्येकाला पेपरलेस सेवेनं काम करण्यासाठी Aadhaar O T P verification track ह्या कायद्यामुळं हे काम होत असतं. आता जो आपला आधार कार्डाचा पत्ता आहे त्या पद्धतीनं तुमचं ओ टी पी येत असतो. म्हणजे हे अर्ज भरताना आपापल्या विभागातून आपापल्या मोबाईलवरूनच हे अर्ज भरावे लागतात. तुम्हाला ओ टी पी येतो, मग कुठलाही अर्ज असून द्या आणि लोकेशनवरनं भरायचं आहे आपल्या. आणि जी काही शासनाची फी असते ती आपल्याच मोबाईलवरून आपल्याच खात्यातून ही भरायची आहे. तर आता प्रत्येकानं ही दक्षता घेतली पाहिजे की आपापली आधार कार्ड अपडेट करणं ही काळाची गरज आहे आणि ती करावीच लागतात. म्हणजे तुमचा पत्ता बराबर पाहिजे. जर तुमचा चुकीचा पत्ता असेल तर तुमची कागदपत्र ही चुकीच्या पत्त्यावरतीच जाणार. त्याच्यासाठी तुम्हाला आधार लिंक हा मोबाईल हवा आहे. शिवाय तुमची बँकेत के वाय सी ही हवी आहे. म्हणजे आधार लिंक तुम्हाला राशन कार्ड हे हवं आहे. जी आपली कागदपत्र आहेत ती आधार लिंक हवी आहे, तर तुम्हाला तो ओ टी पी येतो आणि पेपरलेस सेवा चालते. म्हणजे त्यांना शासनाच्या अधिकाऱ्यांना कुठलाच पेपर द्यायचा नाही, ते संगणकावरती तपासणार आणि संगणकावरूनच तुम्हाला अप्रुव्हल देणार. आता समजा आर टी ओचं काम जवळजवळ एकशे पंधरा सेवा आहेत आर टी ओ विभाग देत असतो, त्यातल्या जवळजवळ आता ह्या नव्याण्णव टक्के सेवा म्हणजे जवळजवळ एकशे दहापर्यंत सेवा ह्या तुमच्या पेपरलेस झालेल्या आहेत. आणि जवळजवळ चाळीस एक सेवा चाळीस सेवा की फेसलेस झाले पेपरलेस झालेल्या आहेत या सेवा, बाकीच्या फेसलेस आहेत. म्हणजे तुम्हाला आता शासनाला पेपरच कुठला द्यायचा नाही.
आणि संगणकावरच्या माध्यमातून काम करायचं आहे आधार ओ टी पीद्वारे आणि मग ते संगणकावरतीच त्याने पेपर तपासायचे आहेत. पण आपण काय करतोय, ते आर टी ओ अधिकारी एक भीती निर्माण केलेली आहे. आर टी ओ अधिकाऱ्यांच्या इकडे एक मोठं टोळकं असतंय की पैसे खाण्यासाठी काही अफवा उठवतात आणखीन मग ते पेपर द्यावे लागतात, आता हे करावं लागतं, हे सगळं हे पैसे खाण्यासाठी हे चाललेलं असतं. जनतेनं आता जागृत झालं पाहिजे. शासनाला पेपरलेस सेवेनं पेपरच द्यायचा नाही, फक्त ते फॉर्म ऑनलाईनला असतात, ते आपण बराबर भरायचे आहेत. आणि आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड, जी तुमचा जन्माचा दाखला असू द्या, म्हणजे समजा ह्या ज्या गोष्टी आहेत, जे जे तुम्हाला कामासाठी कागदपत्रे करायची त्याची पी डी एफ बनवायची असते, म्हणजे त्याची फोटोग्राफी करून पी डी एफ बनवायची किंवा तुम्ही स्कॅन करूनसुद्धा हे पेपर अपलोड करू शकता. हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे आपला तिथं मोबाईल नंबर रजिस्टर हवा आहे आणि तो आधार लिंकला हा जरुरी आहे. तर ज्यांचे ज्यांची आधार कार्ड अपडेट नाहीत त्यांनी आपापली आधार कार्ड प्रथम अपडेट करून घ्या. म्हणजे प्रत्येक आठ दहा वर्षाला हे आधार कार्ड अपडेट करावं लागतं. समजा तुमच्या आपले अंगठ्याचे ठसे बदली होतात किंवा चेहरा बदली होतो, तर प्रत्येकानं आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि आधार लिंक मोबाईलसुद्धा तुम्ही करून घ्या. आणि तोच मोबाईल, समजा तुमचं आर टी ओचं कुठलं काम आहे, तो आर टी ओमध्येच तुमचा नोंद हवा आहे, तर तुमचा तो ओ टी पी येत असतो. आणि हे प्रत्येकानं पेपरलेस काम करायचं आहे. आणि आता कुणाला काही मस्का मारायला नाही. आता समजा आर टी ओचं जर तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही घर बसल्या शिकाऊ लायसन काढू शकता, तुमच्या मोबाईलवरनं काढू शकता. मग ते लर्निंग लायसन काढायसाठी आर टी ओला जाण्याची काय गरज आहे? पण आर टी ओवाल्यांना मात्र ऑफलाईनमध्ये काम करायला त्यांना मजा येत असते, कारण ऑफलाईनमध्ये पैसा मिळत असतो, माल मिळत असतो. आता समजा तुमचं वाहन जर पासिंग करायचं आहे तर तुम्ही ऑनलाईनच अप्लाय करायचं आहे, ऑनलाईनच अपॉइंटमेंट घ्यायची आहे, ऑनलाईनच आपल्या खात्यावरती आपण फी भरायची आहे आणि ज्या दिवशी अपॉइंटमेंट टायमिंग मिळालं आहे त्या दिवशी ट्रॅकवरती जाऊन गाडी पास करायची. आपल्या गाडीचे पेपर ओके, गाडी ओके असली की पासिंग ऑनलाईनच ते बी फिटनेस मिळतं. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे प्रत्येकानं. त्यासाठी प्रत्येकाला गरज आहे आपलं आधार कार्ड अपडेट असण्यासाठी. तर रिक्षा टॅक्सीवाल्यांनी हे तुम्हीसुद्धा ऐका. तुम्ही जर म्हणशीला आमचं कोण काय करतंय किंवा काय होतं या, तर सगळा ऑनलाईन फंक्शनमुळं तुमचीच कामं नडणार आहेत आणि त्याच्यामुळं लूटपाट ही होत असते. तर प्रत्येकानं आपापले पेपर अपडेट ठेवा. सर्व वाहन मालकांना मी सांगू इच्छितो की आता तुम्हाला शासनानं पासिंगचा दंड बी थोड्या दिवसासाठी माफ केलेला आहे. जाऊन पासिंग करा जावा ताबडतोब, तुमचेच पैसे वाचतील. दंड हा काय कायमचा बंद झाला आहे का? बिलकुल नाही. तर तुम्हाला प्रत्येकानं ऑनलाईननं काम करण्यासाठी आधार कार्ड, मोबाईल कार्ड हा लिंक करणं हे फार गरजेचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.